निर्भीड होऊ, सामोरे जाऊ, आता नाही थांबणे. झंझावाती वादळ आले, आता नाही कुठेही झुकणे. शान कुणाची सांगा पाहू, उखळ्या आहे तुफान. स्वाभिमान, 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 स्वाभिमान.
काही माणसं विजेत्यांसारखी जगत असतात. पराभव कसला तो त्यांना माहीतच नसतो. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर अनंत नलावडे यांच्याकडे पाहिलं की याची प्रचिती येते. येत्या 6 एप्रिलला होणाऱ्या थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत समीर नलावडे आपलं नशीब आजमावून पाहत आहेत. तसं बघायला गेलं तर समीर नलावडे यांची ही 5वी निवडणूक. पहिल्यांदा त्यांनी पंचायत समितीची निवडणूक लढवली आणि विजयी झाले. नंतर सलग 3 वेळा नगरसेवक म्हणून निवडून येत त्यांनी विजयाची हॅट्रिक केली.
कणकवली शहरामध्ये पंचायत समितीला निवडून आलो आणि नंतर नगरपालिका 3 वेळा निवडून आलो. एकूण मी 4 वेळा ह्या शहरातून निवडून आलो. आज माझी 5वी निवडणूक आहे. मी ह्या 5व्या निवडणूक माझा तुम्ही आलेख बघला तर चढता तुम्हाला मिळेल. पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, नगरसेवक, उपनगराध्यक्ष आणि आज मला थेट नगराध्यक्षाला संधी मिळते.
आता ते नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक रिंगणात आहेत. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे संस्थापक नारायण राणे यांनी त्यांच्यावर विश्वास दाखवलाय आणि त्यांना नगराध्यक्ष पदासाठी संधी दिली आहे. कणकवलीचे कार्यतत्पर आमदार नितेश राणे, माजी खासदार आणि धडाडीचं नेतृत्व निलेश राणे यांचा समीर नलावडे यांना नेहमीच पाठिंबा राहिलाय. एखादा प्रकल्प जर या नेत्यांसमोर मांडला तर त्याला आवश्यक निधी अपुरा पडणार नाही याची खात्री समीर नलावडे यांना आहे. कणकवलीची स्वप्ननगरी करण्याचं व्हिजन त्यांनी पाहिलंय. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सर्वच उमेदवार कणकवलीच्या विकासासाठी कटिबद्ध आहेत आणि त्यांना नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून साथ आहे ती समीर नलावडे यांची.
एकंदर चित्र शहराचं पाहिलं तर स्वाभिमान पक्षाचं एक वातावरण निर्मिती या शहरामध्ये झालेली आहे आणि येणाऱ्या 7 तारीखला स्वाभिमानचा झेंडा या नगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही. 17च्या 17 नगरसेवक आणि नगराध्यक्ष भरघोस मतांनी निवडून येतील. आदरणीय राणे साहेबांच्या कार्यावर प्रेरित होऊन ही जनता नक्कीच राणे साहेबांवर विश्वास ठेवून आम्हाला सर्वांना विजयी करतील अशी मला खात्री आहे.
कणकवलीच्या विकासातलं एक महत्त्वपूर्ण काम, कणकवलीचं दळणवळण सुखकर करणारा रस्ता म्हणजे कणकवलीचा DP road.
हा DP road असो की 5 एकर जागेचं संपादन करून तयार केलेलं डम्पिंग ग्राउंड आणि त्याला जोडणारा 2.5 किलोमीटर रस्ता असो, महाराष्ट्र स्वाभिमान पक्षानं आणि त्यांच्या कार्यतत्पर नगरसेवकांनी कणकवलीकरांसाठी मोलाचं काम केलंय. अशा प्रकारची अनेक कामं करून कणकवली ही स्वप्ननगरी करण्याची नवी स्वाभिमानी दृष्टी समीर नलावडे यांच्याकडे आहे. म्हणूनच नगराध्यक्ष म्हणून संपूर्ण कणकवली शहरातून त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळतोय. एकीकडे त्यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांकडचे मोहरे गळत असताना समीर नलावडे यांच्याकडे मात्र जोरदार इन्कमिंग सुरू झालंय. प्रतिसाद वाढतोय आणि तो वाढतच राहणार असा विश्वास समीर नलावडे यांना आहे. कणकवलीच्या 12,525 मतदारांना माहिती झालंय की समीर नलावडे हे नगराध्यक्ष पदासाठीचे योग्य उमेदवार आहेत. समीर नलावडे यांची नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर झाली आणि शिवसेनेचे आमदार आणि जिल्हाप्रमुख वैभव नाईक, भाजपचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार प्रमोद जठार आणि संदेश पारकर यांची चलबिचल वाढली. हो ना करता शिवसेनेच्या उमेदवाराला दूर ठेवत संदेश पारकर यांनाच पाठिंबा देण्यासाठी सगळे एकत्र आले. खरं तर तेव्हाच समीर नलावडे यांच्या विजयावर शिक्कामोर्तब झालं होतं. आता असेल ती फक्त औपचारिकता. सर्व मतदार तीच औपचारिकता येत्या 6 एप्रिलला समीर नलावडे यांना मत देऊन आणि बहुमतानं विजयी करून पूर्ण करणार आहेत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
7 तारीखला मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो, महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचा नगराध्यक्ष बसेल आणि महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील आणि विजयी मिरवणूक ही महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे कार्यकर्ते आम्ही नक्कीच काढू, ही आज मला ठामपणे मी तुमच्या मार्फत या शहराला आवाहन करतो.
निर्भीड होऊ, सामोरे जाऊ, आता नाही थांबणे. झंझावाती वादळ आले, आता नाही कुठेही झुकणे. कुणाची सांगा पाहू, उखळ्या आहे तुफान. स्वाभिमान, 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 स्वाभिमान.